नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कर्जत जामखेड राशीन गावांमध्ये होतकरू ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी क्रिक किंगडम क्रिकेट अकॅडमी रोहित शर्मा काढणार आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचं भूमिपूजन रोहित शर्मा यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला मनोरंजनासाठी डीजे क्रिकेटर्स अँड श्रावणी महाजन आणि रोहित राऊत हे दोन मोठे कलाकार असणार आहेत. या संदर्भात रोहित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. पाहूया.
कर्जत आणि जामखेडकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण म्हणजे 3 तारखेला नवरात्रीचा पहिला दिवस, अतिशय पवित्र असा दिवस आणि श्री जगदंबा आईच्या पवित्र भूमीमध्ये म्हणजे राशीन कर्जत तालुका इथे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम याचं भूमिपूजन आपण घेत आहोत आणि त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपल्या भारताचे क्रिकेटचे कॅप्टन रोहित शर्मा हे येणार आहेत. सकाळी 11, 11:30च्या आसपास ते पोहोचतील आणि ते आल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण क्रिकेट स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन हे राशीन या गावामध्ये घेणार आहोत. हा कार्यक्रम होत असताना आपण तिथेच जे लोक मोठ्या संख्येने तिथे येणार आहेत अशांना डीजे क्रिटेक्स म्हणजे त्यांचे एक नवीन गाणं, हे तांबडी चमडी असं नावाचं जे गाणं आहे ते खूप फेमस आहे, ते डीजे स्वतःहून तिथे येणार आहेत. तिथे असणाऱ्या हजारोच्या संख्येतले जे क्राऊड आहे त्यांना ते मनोरंजन करतील. श्रावणी महाजन आणि रोहित राऊत हे दोन मोठे कलाकार हे सुद्धा तिथं येणार आहेत. पण सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आपल्या सर्वांसाठी जे आहे ते म्हणजे रोहित शर्मा. मी स्वतः त्यांचा फॅन आहे. इंडियासाठी वर्ल्ड कप त्यांनी जिंकून दिलेला आहे. ते स्वतः क्रिक किंगडम नावाची त्यांची जी क्रिकेटची अकॅडमी आहे ती तिथं चालू करणार आहेत आणि त्यांच्या अकॅडमीच्या मदतीने ग्रासरूट क्रिकेट जे आहे म्हणजे ग्रामीण भागातले जे खेळाडू आहेत त्यांना व्यासपीठ सहसा मिळत नाही. पुणे मुंबईमध्ये जाऊन क्रिकेट शिकणं, लेदर बॉल क्रिकेट समजून घेणं हे बऱ्यापैकी महाग असल्यामुळे रोहित शर्मांनी मोठं मन दाखवलं आणि अशा मुलामुलींना क्रिकेटची संधी मिळावी म्हणून कर्जत तालुक्यामध्ये राशीन या गावामध्ये स्टेडियमचं तर भूमिपूजन करणारच आहेत, पण क्रिक किंगडम नावाची त्यांची जी अकॅडमी आहे ते तिथं चालू करत आहेत. मी मनापासून रोहित शर्मा यांचं आभार व्यक्त करतो. त्यांनी जो निर्णय घेतला त्यासाठी अभिनंदनसुद्धा व्यक्त करतो. राशीनला या स्टेडियमचं भूमिपूजन झाल्यानंतर पुढच्या काही महिन्यातच कर्जत शहरामध्ये आपण एक स्टेडियम करणार आहोत. त्याच्याचबरोबर जामखेड शहरामध्ये सुद्धा स्टेडियम करणार आहोत. पण महत्त्वाचं काय की 3 तारखेला नवरात्रीची सुरुवात तिथं होते आणि अतिशय पवित्र अशा दिवशी रोहित शर्मा स्वतः येऊन या क्रिकेट स्टेडियमचं भूमिपूजन करतील आणि क्रिक किंगडम नावाची अकॅडमी ते कर्जतमध्ये सुरू करत आहेत. यासाठी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने लोकांपर्यंत आम्हाला हा संदेश द्यायचा होता, त्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. या क्रिकेटच्या निगडीत जर आपले कुठले काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण सर्वांनी विचारावे, त्याच्यावर उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
स्टेडियम कसं असेल, म्हणजे राष्ट्रीय दर्जाचं, आंतरराष्ट्रीय दर्जाचं काय असणार त्याची?
रयत शिक्षण संस्थेचं तिथं 25 एकराचं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवर लेदर क्रिकेटला शोभेल असं, रणजीच्या मॅचेस तिथं होऊ शकतील असं क्रिकेटचं ग्राउंड आपण बांधणार आहोत. त्याच्याचबरोबर त्या भागामध्ये म्हणजे कर्जत जामखेडमध्ये कुस्ती मोठ्या प्रमाणात खेळली जाते. अतिशय चांगले पैलवान तिथं पूर्वी घडलेले आहेत, आत्ताही घडत आहेत. त्यांच्यासाठी इंडोर आपण स्टेडियम बांधणार आहोत. त्याच्याचबरोबर कबड्डीसुद्धा इंडोर आपण तिथं करणार आहोत. एक चांगलं जिम असणार आहे, ट्रेनिंगचे सेशन्स तिथं होतील आणि रयत शिक्षण संस्थेसाठी आपण तिथं खूप चांगली आणि सुंदर अशी शाळा बांधणार आहोत. आणि त्या शाळेला लागणारं जे काही ॲथलेटिक्सचं ग्राउंड असतं ते त्या 25 एकरावर आपण बांधणार आहोत. आणि हे सगळं सरकारी निधी नसून हा सर्व निधी हा CSRच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा यासाठी आपण आणणार आहोत. आणि पुढचे जे ग्राउंड आहेत त्यात काही प्रमाणात सरकारचा वाटा आणि मोठा वाटा हा CSRचा असणार आहे कर्जत शहर आणि जामखेड शहर. आणि याला जोडून काही अशा कंपनी आहेत ज्या सर्वजण आपल्याला अटॅच होऊन तिथं असणारा जो खर्च आहे ट्रेनिंगचा, खुराकाचा, हा सुद्धा उचलण्यासाठी तयार आहे.
विद्यार्थ्यांना विनामूल्य आहे का सर? फी ठेवली?
याच्यामध्ये Karjat Jamkhed integrated development foundation तिथं असणाऱ्या युवांच्या हितासाठी आपण ही फाउंडेशन सुरू केलेली आहे. तो तिथला मोठा खर्च हा उचलणार आहे आणि जे होतकरू खेळाडू आहेत त्यांना कुठेही एक रुपयासुद्धा खर्च लागणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. तिथं राहण्याची सुद्धा व्यवस्था आपण करणार आहोत. म्हणजे उद्या जाऊन जर तिथं राहून काही आपल्याला ट्रेनिंग कोर्सेस घेता आले, कबड्डी, कुस्ती आणि क्रिकेट, हे नक्कीच तिथं आपण घेऊ शकतो.
हेल्थच्या दृष्टीने काही डाएट वगैरे पण प्लॅन वगैरे त्यांनी.
याच्यामध्ये क्रिकेट, कुस्ती आणि कबड्डी याला लागणारा जो काही खुराक असतो याची सुद्धा जबाबदारी आपण व काही कंपन्या ज्या CSRच्या मदतीने अशा खेळाडूंना मदत करतात त्यांची मदत घेऊन कुठेही त्यांना अतिरिक्त पैसा हा मुलामुलींना लागणार नाही याची दक्षता आम्ही सर्वजण घेणार आहोत. प्रयत्न हाच आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये ज्या पद्धतीने आपण होतकरू मुलामुलींना चांगलं असं व्यासपीठ देतो तसंच ट्रेनिंगला सुद्धा चांगलं असं व्यासपीठ आपल्याला देता यावं यासाठी अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर पुढच्या काही महिन्यांमध्ये कर्जत आणि जामखेडमध्ये आपण उभं करणार आहोत, ज्याच्यामध्ये प्रायोरिटी ही कर्जत जामखेडच्या मुलामुलींना असेलच, पण त्याच्याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये असणारे इतरही होतकरू मुलं.
वर्षा काय, star maharashtra news, Pune.